आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, कार्तिक महिन्यामधली जी अमावस्या आहे ती आता शनिवारी उद्या सुरू होत आहे. तर ही दर्श अमावस्या उद्या शनिवारी सकाळी 10:30ला सुरू होत आहे आणि रविवारी दुपारी 12पर्यंत ही कार्तिक दर्श अमावस्या असणार आहे. तर बघा, दर अमावस्येला काही उपाय करणं आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरातील सदस्यांसाठी खूप महत्त्वाचं असतं. अतिशय तुम्हाला जर कुठल्या गोष्टीचा त्रास होत असेल, घरामध्ये सततच्या अडचणी, संकटं येत असतील, आपण म्हणतो ना छोटंसं काम असतं पण इतकी विघ्न त्यामध्ये असतात की कुठलंच काम लगेचच पूर्णत्वाला गेलेलं आहे असं होत नाही. माणसाला मग त्यामुळे काय होतं, नैराश्य येतं की माझं कुठलंच काम, माझ्या घरातल्यांचं असू देत, माझं असू देत, आम्ही कुठल्याही कामाला सुरुवात केली की त्यामध्ये 1760 विघ्न येतात आणि पूर्ण होत नाही. बघा, याचं कारण काय असतं, आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा. जेवढी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढत असते तेवढ्याच अडीअडचणी आपल्या प्रत्येक कामांमध्ये येत असतात. आता या अडीअडचणी कशा येतात, तर आपल्या घराला बघा आजारपण लागतं, सारखं कोण ना कोणतरी आजारी पडत असतं, किंवा मग जो पितृदोष असतो ना, तर पितृदोष जर आपल्या घरामध्ये असेल तर त्यामुळे देखील आपल्या घराची प्रगती होत नाही. आता पितृदोष का लागतो? आपल्याकडून किंवा आपल्या मागच्या पिढ्यांकडून जर आपल्या पितरांची सेवा करायची राहिलेली असेल, काहीतरी सेवा करण्यामध्ये चुकलेलं असेल, किंवा आपण जर पितरांचं स्मरणही करत नसू तरी देखील पितृदोष हा लागू शकतो. त्यामुळे बघा, आपल्या घराला पितृदोष लागू नये, आपले पितृ जे आहेत ते संतुष्ट व्हावेत, आपल्या घराला त्यांनी भरभरून आशीर्वाद द्यावा, यासाठी आपल्याला काही उपाय अमावस्येच्या दिवशी करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरामध्ये अमावस्येला काही उपाय केले जातात ना असे, तर त्या घरामध्ये पितृदोष राहत नाही, नकारात्मक ऊर्जा राहत नाहीत. आणि जे काही आपण म्हणतो ना आजारपण घरामध्ये असणं, आजारपण घरामध्ये असणं हे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाढल्यामुळे या प्रकारचे प्रॉब्लेम होतात. त्याचबरोबर बघा, धनहानी होते, कुठेतरी पैशाचे लॉस होतात, कर्ज वाढतं, किंवा आपण पैसे कुठेतरी गुंतवलेले असतात तर ते आपल्याला म्हणजे त्यामध्ये तोटा होतो, घाटा होतो, किंवा एखाद्याला पैसे दिलेले आहेत आपण तर ते आपल्याला परत मिळत नाहीत. तर अशा प्रकारे धनहानी होते, किंवा आपण जो व्यवसाय करतोय त्यामध्ये देखील आपल्याला चांगला इन्कम होत नाही.
जॉबमध्ये आपल्याला काहीतरी अडीअडचणी येतात, अशा प्रकारचे बघा पैशाच्या पण अनेक तक्रारी येतात, आरोग्याबाबतच्या तक्रारी येतात किंवा जे मी तुम्हाला सांगितलं की पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही, या सगळ्या समस्यांसाठी अमावस्येच्या दिवशी हा उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी साधा सिंपल 5च मिनिटाचा उपाय, पण तुम्ही जर हा प्रत्येक अमावस्येला केला तर तुमच्या घरामध्ये पितृदोष, वास्तुदोष किंवा नकारात्मक ऊर्जा या टिकणार नाहीत, त्या आपल्या घराच्या बाहेर होतात. जी अलक्ष्मी आहे ती घराबाहेर होते. त्यामुळे अवश्य सर्वांनी अमावस्येला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय उद्या कशा प्रकारे करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, याला कशाचंही बंधन नाही. आणि बघा, काहीतरी आपल्या घरामध्ये प्रॉब्लेमच आहे, अडचणच आहे म्हणूनच हा उपाय करायचा असं नाही. मी आधी सांगितल्याप्रमाणे आपल्या घराला पितृदोष लागू नये किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहू नयेत, आजारपण येऊ नये, कोणाचा नजरदोष होऊ नये यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कारण येणारा प्रत्येक दिवस आपल्याला सुखासमाधानाचा जावा, आपल्या घरामध्ये आरोग्य असावं, त्याचबरोबर धनप्राप्ती व्हावी, नकारात्मक ऊर्जा राहू नये, पितृदोष राहू नये यासाठी प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो अमावस्येला करा. कारण बघा, आपण घरामध्ये वेगवेगळ्या वस्तू आणत असतो, काहीही वस्तू आणत असतो, मग जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती या वस्तूंमध्ये देखील साठलेली असते आणि आपल्या घरामध्ये ती अशा प्रकारे येत असते किंवा कोणी व्यक्ती येत जात असतात आपल्या घरामध्ये, आपल्याला समजत नसतं की कोणाचा विचार कसा आहे आपल्याविषयी. तर बघा, अशा प्रकारे नजरदोष लागू शकतात. तर अशा प्रकारे काय होतं, जेव्हा नजरदोष लागतात किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये साठू लागतात तेव्हा घरामध्ये अडचणी किंवा संकटं निर्माण होतात. त्यामुळे भविष्यकाळात देखील आपल्या घराला नजरदोष होऊ नये, त्याचबरोबर पितृदोष आपल्या घराला लागू नये किंवा नकारात्मक ऊर्जा येऊ नये यासाठी प्रत्येकाने अमावस्येला हा उपाय करणं गरजेचं आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला दही भात लागणार आहे. तर उद्या शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी 10:30 वाजल्यापासून अगदी रात्रीपर्यंत कधीही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या दिवसभरात कधीही तुम्ही भात बनवायचा आहे. मुठभर तांदूळ घ्या, त्याचा भात बनवा. भात बनवताना मीठ न टाकता तो भात बनवायचा आहे. भात तयार झाल्यानंतर एक कागद घ्या किंवा केळीचं पान घ्या, त्या पानावर किंवा कागदावरती आपल्याला भात ठेवायचा आहे. भात ठेवताना तो कसा ठेवायचा, एक वाटी घ्या, त्यामध्ये भात भरा आणि वाटी उलटी करा, म्हणजे अशी भाताची मुदी आपल्याला करायची आहे. त्यावरती त्या भातावर थोडंसं दही आपल्याला टाकायचं आहे आणि अशा प्रकारे हा दही भात जो आहे तो आपल्या घरामध्ये जे बाथरूम आहे किंवा जिथे सांडपाणी आपल्या घरातलं जातं किंवा बेसिन आहे तर तिथे तुम्ही ठेवायचा आहे. आता बघा, तुम्ही अशा प्रकारे हा दही भात उद्या 10:30 नंतर कधीही ठेवू शकता. उद्या अमावस्या लागत आहे सकाळी 10:30 नंतर. आणि समजा तुम्हाला दिवसभर नाही करता आलं तर रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही काय करा, असा दही भात जो आहे तो बेसिनच्या जवळ किंवा बाथरूमच्या जवळ तो ठेवून द्यायचा आहे. तो तसाच ठेवायचा आहे, त्याला पुन्हा हात लावायचा नाही. आता काय करायचं आहे, हा दही भात तुम्ही ठेवलेला आहे तिथं, म्हणजे शनिवारी रात्री झोपायच्या आधी ठेवला आहे किंवा मग दिवसभरात कधीही ठेवलेला आहे, तर तो दिवसभर उद्याच्या दिवस तसाच ठेवायचा. आणि रविवारी सकाळी उठल्यावर आपल्याला तो जो दही भात आहे तो उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या दक्षिणेला तो टाकून यायचा आहे. जिथे कचरा कुंडी आहे तिथे टाकला तरी चालेल, पण घरामध्ये तो ठेवायचा नाही, तर आपल्याला तो फेकून द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे शनिवारी आपल्याला दिवसभरात कधीही किंवा रात्री झोपण्यापूर्वी हा दहीभात ठेवायचा आहे बेसिनजवळ किंवा सांडपाणी जिथे जातं आहे किंवा बाथरूमच्या जवळ. आणि रविवारी काय आहे तर 12 वाजेपर्यंत दुपारी ही अमावस्या आहे, उगवती अमावस्या आहे. तर उद्या तुम्हाला उठल्याबरोबर हा दही भात घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचा आहे. बघा, हा उपाय केल्यामुळे ज्या आपल्या घरामध्ये वाईट शक्ती असतात, नकारात्मक ऊर्जा असतात, नजरदोष, पितृदोष लागलेले असतात, ते दूर होतात. कारण दह्यामध्ये एवढी ताकद असते, नकारात्मक ऊर्जा किंवा सगळ्या प्रकारचे दोष जे आहेत ते शोषून घ्यायची. बऱ्याच वेळेला काय होतं, आपलं जे घर असतं तर त्या घरामध्ये ज्या ठेवलेल्या वस्तू असतात त्या चुकीच्या ठिकाणी ठेवल्या जातात आपल्याकडून, त्यामुळे देखील घराला काही वास्तुदोष असू शकतात. किंवा आपण जर सर्व्हिस निमित्ताने बाहेर असू तर रेंटने आपल्याला राहावं लागतं, तर जसं असेल त्या घरात आपल्याला राहावं लागतं. जरी त्याची वास्तुशास्त्रामध्ये ते बांधलेलं नसेल वास्तुशास्त्रानुसार, तरी देखील आपल्याला तिथे राहावं लागतं. किंवा आपलं स्वतःचं जरी घर असेल तरी काही वेळा वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी घडत नाहीत, त्यामुळे वास्तुदोष लागू शकतो. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये वास्तुदोष जो आहे तो दूर व्हावा, कमी व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. पितृदोष असतील तर ते पण या उपायाने दूर होतात. नकारात्मक ऊर्जा, वाईट ज्या काही शक्ती आहेत किंवा नजरदोष आहेत ते देखील दूर होतात. आणि बघा, तुम्ही जर दर अमावस्येला हा उपाय न चुकता केला ना, थोड्या दिवसामध्ये तुम्हाला खूप फरक जो आहे तो जाणवून येईल. तुम्हाला स्वतः दिसून येईल की घरामधलं आजारपण म्हणा किंवा काही भांडण तंटे होते तर ते देखील कमी होत आहेत किंवा आपल्या घरामध्ये चांगलं ताजं तवानं वाटत आहे, फ्रेश वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे, कुठेतरी सकारात्मक ऊर्जा वाढल्यासारखी वाटत आहे असं तुम्हाला स्वतःला जाणवेल. त्यामुळे सगळ्यांनी हा उपाय करा. स्वतःचं घर असेल, रेंटवर राहत असाल तुम्ही तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अमावस्येच्या दिवशी उद्या हा उपाय करता येईल.